नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत, ऐश्वर्याची आई जानकीला म्हणते, माझ्या मुलीला सांभाळून घेशील ना गं, तिला कसलीच सवय नाही, तू सगळं शिकवशील ना तिला. तेव्हा जानकी म्हणते, काही काळजी करू नका, आम्ही तिला सांभाळून घेऊ. इकडे खूप छान दिसते ऐश्वर्या, तिच्या मैत्रिणी तिचं कौतुक करतात. आज तर तू जलवाच केला आहे असं म्हणत तिला तिची तारीफ करत असतात. तेव्हा तिला आठवतं, निकिता कुठे दिसत नाही, कुठे गेली आपली निकिता? तेव्हा तिची मैत्रीण म्हणते, तिला काय झालं आहे कुणास ठाऊक, कालपासून ती कुणाशी काही बोलत नाही, तिच्या तिच्याच याच्यात टेन्शनमध्ये दिसते. मग तिला आठवतं की आपण बोलत होतो तेव्हा तिने ऐकलं असेल का? मग तिला एक युक्ती सुचते. मग ती बाळासाहेबांना फोन करते आणि बाळासाहेबांना सांगते, माझी मैत्रीण निकिता, हिच्यावर लक्ष ठेवायचं, तिला रणदिवेंपर्यंत पोचू द्यायचं नाही, बारीक लक्ष ठेवायचं तिच्यावरती. मग बाळासाहेब म्हणतात, ठीक आहे, मी स्वतः लक्ष देतो. मग तिचा पाठलाग करत करत ते तिला शोधत येतात. ती त्यांना बघून लपून पळून जाते. तिच्या मागे मागे बाळासाहेब लागलेले असतात. तिला एक मिनटंही सोडत नाही, ते कुणाशीही बोलूही देत नाही. इकडे जानकीची मित्र आणि मैत्रीण आलेली असते. मग घरच्या सगळ्यांना ओळख करून देण्यासाठी ती त्यांना घेऊन येते. ही ओवीच्या शाळेतली सावी आहे ना, तिच्या आईवडील सिंधू आणि राघव. मग ओवी सांगते की आज मी अँकरिंग करणार आहे. मग ती अँकरिंग करायला स्टेजवरती जाते शर्वरी आत्यासोबत. मग नवरदेवाची एंट्री होते. त्यांचं जोरदार टाळ्या वाजवत सगळेजण नवरदेव नवरीचं कौतुक करतात आणि त्यांना शेजारी शेजारी बसवतात. ऐश्वर्या त्याला बघून लांब सरकते आणि हेच जरा सारंगला खटकतं. मग सारंगही तिथून उठून जातो. तितक्यात परत ऋषिकेश त्याला म्हणतो, कुठे चाललाय, आज तुम्ही शेजारी शेजारी बसायचं आहे, जा तिथे बस. परत त्याला तिथे जाऊन बसवून येतात. आज तुमचा दिवस आहे, इथेच बसायचं दोघांनी, असं ऋषिकेशने सांगितल्यानंतर सारंग पुन्हा जाऊन बसतो. मग छानशी अँकरिंग करतात शर्वरी आणि मग दोघेजणे डान्सही करतात. शर्वरी आणि तिच्या नवऱ्याचा डान्स झाल्यानंतर सिंधू आणि राघवचाही डान्स असतो. छान डान्स होत असतो. पण इकडे रागारागाने शर्वरी स्टेजवरून खाली उतरते आणि म्हणते, मला तुझ्याबरोबर डान्स करण्यात अजिबात इच्छा नव्हती, पण सगळ्यांसाठी सगळ्यांसमोर केला मी. इकडे निकिताला एक युक्ती सुचते. ती पत्र लिहिते ते तिच्या आई ऐश्वर्याच्या आईसाठी की तुमची मुलगी आणि नवरा दोघं मिळून सौरभला बांधून ठेवलं आहे आणि लग्नाच्या दिवशी त्यांची अदलाबदली करणार आहे. आणि ते एका पिवळ्या पाकिटात घालून ती तिथे तिला देण्याचा प्रयत्न करते. इकडे ऋषिकेश जानकीचाही खूप छान डान्स होतो आणि त्याच्यानंतर डान्सची बारी येते ओवीची. ओवीचीही छबीदार छबी छान डान्स झाल्यानंतर सगळेजण तिचं कौतुक करतात, तिला उचलून घेतात, तिला मिठी मारतात. इकडे निकिताला ऐश्वर्याच्या आईला ती चिठ्ठी द्यायची असते. ती धडपड करत असते. तिच्या मागे बाळासाहेबही लागलेले असतात. कोणाचं लक्ष नसताना ती ते तिच्या खुर्चीवर ते नेऊन ठेवते. पण ऐश्वर्याच्या आईचं लक्ष नसतं, ते खुर्चीतच राहून जातं. हवेनी ते नंतर उडून खालीही पडतं. इकडे ऐश्वर्या, तुला काय हवं आहे का? मग ती म्हणते काही नाही. मग स्वतः जाऊन सारंग तिच्यासाठी चिप्स घेऊन येतो. इथून पुढे तुम्ही माझी जबाबदारी आहे, तुम्हाला काय हवं नको ते सगळं मला बघायला पाहिजे ना, मी तुमच्यासाठी चिप्स आणले. मग ती त्यातले एक चिप्स घेते आणि कोणाचं लक्ष नसताना खाली चुरगळून फेकून देते. हे सगळं ऐश्वर्याचं वागणं ऋषिकेश आणि जानकी पाठीमागनं पाहत असतात. जानकीला ते वारंवार खटकत असतं, ती बोलवूनही दाखवते ऋषिकेशला, पण ऋषिकेश म्हणतो आपण हे सगळं ना घरी गेल्यानंतर बोलू, इथे प्लीज काहीच विषय घेऊ नको आणि तुझ्या डोक्यातले हे सगळे भूतं बाहेर काढून टाक. मग वेळ येणार आहे ती सारंग आणि ऐश्वर्याच्या डान्सची. मग दोघांच्या डान्स चालू असताना ऐश्वर्या त्याला पाय घालून पाडते. सगळं कुटुंब त्याला पकडण्यासाठी येतं, पण ऐश्वर्या काही हातही देत नाही. जानकी जाऊन ऐश्वर्याला चांगला धडा शिकवते, पुन्हा असं काही करायचं. नंतर तिला एक पत्र सापडतं, तिच्यापर्यंत ओढून येतं. त्या पत्रातला मजकूर वाचून जे काय घडणार ते खूपच रंजक ठरणार.